हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. सर्वप्रथम माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना, दादा ताई, काका काकू, आजी आजोबा जे कोणी बघत असाल त्या सगळ्यांना माझ्याकडून इंग्रजी नवीन वर्षाच्या म्हणजेच 2025 या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. लहानांना भरपूर प्रेम आणि आशीर्वाद देते आणि मोठ्यांकडून आशीर्वाद मागते, मोठ्यांना नमस्कार करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज व्लॉग तर मी नाही टाकू शकले कारण आज एक तारीख असल्यामुळे देवपूजेमध्ये थोडा जास्त वेळ गेला. नवीन वर्ष आपल्या देवांसाठी पण तेवढेच महत्त्वाचे आहे, त्यामुळे व्लॉग उद्यापासून येतील. मात्र आज मी दोनच प्रोडक्ट तुमच्यासाठी दाखवणार आहे आणि त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. सगळ्यात पहिलं प्रोडक्ट आहे belly fat oil. Belly fat oil ह्याचा अर्थ आहे तुमच्या पोटावरचे फॅट कमी करणारे ऑइल. यामध्ये असे 72 इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहेत ज्यामुळे तुमच्या पोटावर जी अतिरिक्त चरबी साठलेली असेल, भले ती गरोदरपणानंतरची असू दे, भले ती तुम्ही चरबीयुक्त खाणं खाता त्यामुळे असू दे किंवा कोणत्याही कारणानं असू दे, तुमचं जर पोट मोठं आहे, पोटावर चरबी सुटलेली आहे, तुमचं कपड्यांमधून सुद्धा पोट बाहेर येतं, शर्ट टी शर्ट म्हणजे जेंट्सला टी शर्टमधून, स्त्रियांना साडीतून, ड्रेसमधून ज्यांचं पोट बाहेर येतं त्यांच्यासाठी हे बेली फॅट कटर ऑइल अत्यंत अत्यंत उपयुक्त आहे आणि जवळजवळ 72 जडीबुटींपासून हे बनवलेलं आहे. थोडंसं कॉस्टली आहे त्याच्या मानाने ते, पण तेवढंच ते इफेक्टिव्ह आहे. पोटावर तुम्हाला रोज रात्री त्याने 10 मिनिट मसाज करायचा आहे. किती? 10 मिनिट मसाज करायचा आहे. गोल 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 फिरवायचं आहे बेंबीच्या कडेनी, जिथे जिथे पोटावर चरबी आहे तिथून. आणि त्यानंतर बेंबीमध्ये 2 थेंब सोडायचे आहे आणि झोपून जायचे आहे. शक्य झालं पोट बांधायचं आहे, नाही शक्य झालं नाही बांधलं तरी चालेल, पण बांधलं तर ओढणीने वगैरे रिझल्ट जास्त चांगले दिसतील. या बेली फॅट कटर ऑइलमुळं महिन्याला 2 इंच तरी तुमचे पोट कमी होईल. अगदी जिद्दी चरबी असेल तर महिन्याला 1 इंच तरी तुमचं पोट अवश्य कमी होईल, ह्याची खात्री मी तुम्हाला देते, कारण हे तेवढं व्हॅल्युएबल तेल आहे आणि तेवढं याची खात्री माझ्याकडे आहे म्हणून मी तुम्हाला सांगू शकते. त्याबरोबरच तुम्ही जर हा फॉर्म्युला घेतलात, वेट लॉस फॉर्म्युला, ज्याच्यामुळे तुमचं वजन, पोट सगळंच ह्याच्यावर तर डायरेक्टली म्हणजे हा शेकच आहे, तुम्हाला खूप म्हणजे खूप याचा प्रोटीन आहे, यामध्ये फायबर आहे, न्यूट्रिशन शेक मिक्स आहे आणि for weight control and management असं ह्याचं काम आहे. हे दोन्ही प्रोडक्ट जर तुम्ही एकदम वापरले तर तुम्हाला महिनाभरात तुम्ही मला रिझल्ट सांगाल की हो ताई, याला खरंच अगदी सुंदर रिझल्ट आहे.
हे जे आहे ते तुम्हाला अनोशापोटी जर खूप वजन असेल तर अनोशापोटी सकाळी 1 चमचा पाण्यातून आणि संध्याकाळी 1 चमचा पाण्यातून, कोमट पाण्यातून घ्यायचं आहे. आणि वजन थोडंसंच कमी करायचं असेल तर फक्त संध्याकाळी 1 चमचा उपाशीपोटी पाण्यातून तुम्हाला हे घ्यायचं आहे. आयुर्वेदिक आहे, हर्बल आहे, कोणताही साईड इफेक्ट नाही. हे बंद केलं वजन वाढू लागेल असं काही होणार नाही. रेग्युलर जरी घेतलं तरीही चांगलं आहे, वजन मेंटेन राहील आणि जोपर्यंत तुम्हाला घ्यायचं आहे तोपर्यंत घेऊन सोडून दिलं तरीही तुमचं वजन पुन्हा पुन्हा वाढणार नाही. याच्याबरोबर थोडंसं खाण्यापिण्याकडे लक्ष द्यायचं आहे, जसं की pizza, burger, junk food, vada pav, samosa, chips म्हणजे पॅकेट फूड जे असतात ते खाणं तुम्हाला एकदम टाळायचं आहे किंवा कमी करायचं आहे. चहा दोनदाच प्यायचा आहे, साखरेपासून थोडं लांब राहायचं आहे आणि भरपूर पालेभाज्या, फळं हे तुम्हाला खायचं आहे. एक टाइम जर तुम्ही चपाती खात असाल तर एक टाइम तुम्हाला भाकरी खायची आहे. बघा तुम्ही, अगदी छोटे छोटे नियम आहेत. भरपूर पाणी प्यायचे आहे, ताणतणावापासून दूर राहायचं आहे. हे सर्व कराल तर तुम्हाला वजनासाठी अजून काही करण्याची गरज नाही. जमतच असेल तर अर्धा तास तुम्ही रोज वॉकिंग करत जा. चालणं हे शरीरासाठी अत्यंत लाभदायक आहे आणि खूप त्याने लाभ होतात. चालण्यासारखा व्यायाम नाही असं आपल्याला डॉक्टर पण सांगतात. ज्यांना कोणतेही व्यायाम करणं जमत नाही त्यांनी चालावं आणि भरपूर ताज्या फळभाज्या, फुल आणि हे म्हणजे फळभाज्या आणि फळे खावीत हे आपल्याला डॉक्टर देखील सांगतात. एक सफरचंद आपल्याला दवाखान्यापासून लांब ठेवतं असं देखील म्हटलं जातं, पण सफरचंद प्रत्येकालाच परवडेल असं नाही. सीझनेबल फ्रूट तरी खात जावा, काही नाही तर एक केळ तरी खात जावा, ते परवडणारे आहे. चिक्कू, केळ ही फळं सहज आपण आणू शकतो आणि खाऊ शकतो. तुम्हाला जर शक्य असेल तर ड्रायफ्रुट्समधले बदाम हे रोज भिजवून सकाळी 4 तरी खात जावा. कधीतरी अक्रोड, काळे मनुके हे देखील भिजवून खात जावा. या सगळ्याचा तुमच्या शरीरावर तुम्हाला थोडा थोडा करत चांगला इफेक्ट होईल. पोट व्यवस्थित साफ होईल, डोकं शांत राहील आणि त्यामुळे डोकं शांत राहिल्यामुळे स्ट्रेस कमी येईल आणि सगळ्याचा परिणाम तुमचे केसापासून अगदी सगळ्या शरीरापर्यंत तुम्हाला जाणवू लागेल की तुमच्या हेल्थमध्ये खूप चांगला फरक पडला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.